नमस्कार सगळ्यांचं, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला हा इथला ना या कोपऱ्याचा सेटअप बघितल्यानंतर लक्षात आलं असेल, कदाचित मी साडी दाखवणार की काय असं वाटू शकतं काही मैत्रिणींना. पण आज कोणताही साड्यांचा व्हिडिओ नाही आहे किंवा लाईव्ह व्हिडिओ नाही आहे, काहीच नाही आहे. तर आज मी ना माझ्या यूट्यूबचा 0 टू 100 डॉलर हा जो प्रवास आहे तर तो थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे आणि या टाईपचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ करण्यामागं एक म्हणजे ना माझं मनोगत म्हटलात तरी काय हरकत नाही. मला जे वाटलं ज्या दिवशी ना माझे 100 डॉलर कंप्लीट झाले त्या दिवशी माझ्या मनाला जे वाटलं ना तर ते मी माझ्या एका बालपणीच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या ग्रुपला मी मेसेज असा सहजच असा टाईप केलेला आहे. तर तो मेसेज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सगळ्यात पहिले तर सगळ्यांचं happy homewithrajashri या आपल्या चॅनलवरती मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांचे खरंच मनपूर्वक धन्यवाद मानण्यासाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे. खरं तर ही जर्नी माझ्यासाठी खरंच खूप म्हणजे खूप अवघड होती. कोणतंही नॉलेज नाही, कोणतंच मागं पुढं काहीच ज्ञान नसताना मी यूट्यूब चॅनल असा चालू केला आहे आणि त्यामध्ये मी मला झोकून दिलेलं आणि कसं काय हे चालू केला, कसं कसं मी करत गेले, हे सगळं ती एक सिरीज आहे, ती तुम्ही पाहू शकताय जर तुम्हाला ते बघायला आवडत असेल तर. पहिल्यांदा तरी चॅनल चालू केल्यानंतर चॅनल कसा चालू करायचा किंवा काय हे थोडंसं मी नॉलेज घेतलेलं. त्यानंतर मी हळूहळू सगळं म्हणजे यामधलं ज्ञान आत्मसात करत माझं चॅनल सुरू केला. त्यानंतर पुढं चॅनलला माझ्या लायसन मिळालं, म्हणजे जे ॲडसेन्स पिन आहे ते मिळालं. त्यानंतर माझा चॅनल छान पद्धतीनं ग्रो झाला, काही व्हिडिओ व्हायरल पण झाले आणि त्यानंतर मग कुठंतरी माझी गाडी आहे ती घसरणीला लागली आणि परत जो चॅनल घसरला तो परत लवकर म्हणजे लवकर व्यवस्थित चालूच नाही राहिला. मी खूप प्रयत्न करायचे करायचे पण त्यामध्ये मला अपयश यायचं. म्हणजे अशा गोष्टी होत गेल्या या 4 वर्षामध्ये. भरपूर वेळा असं झालं. प्रत्येक वेळी मी नव्याने सुरुवात करायची पण काही ना काही अडचणी यायची आणि परत चॅनल माझा म्हणजे खाली यायचा, घसारीला घसारीला लागायचं म्हटलं तर काही हरकत नाही. आणि यूट्यूब हे असं क्षेत्र आहे की इथं रेग्युलर तुम्ही जर राहिलात तरच आपण टिकून राहू शकतो. म्हणजे ह्या प्रकारचं आहे. आपण जसं सर्व्हिसला काही जाता, म्हणजे महिला असू देत किंवा पुरुष वर्ग असू दे, सर्व्हिसला जाताना रोज कसं रोजच्या रोज गेलं तरच तिथं त्यांच्या कामाची पोहोच पावती त्यांच्या पगाराच्या रूपानं वगैरे मिळते ना. तर तसंच आहे यूट्यूबचं सुद्धा. आपण रोजच्या रोज आपण काम केलं तरच आपल्याला यश यश आहे, सक्सेस आहे किंवा त्यामधनं पैसे मिळतात, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
पहिल्यांदा तर यूट्यूब चालू करताना म्हणजे माझ्या मिस्टरांची मला खरंच खूप म्हणजे साथ होती आणि त्यांची परवानगी किंवा त्यांची जी साथ होती त्याशिवाय मला माझं यूट्यूब चॅनल ग्रो करणं हे शक्यच नव्हतं. आणि त्यामुळेच तर माझं यूट्यूब चॅनल म्हणजे मी पुढं चालवू शकले. आत्तापर्यंतचा जो शून्यापासूनचा 100 डॉलरपर्यंतचा प्रवास आहे तर तो त्या धर्तीवरच झालेला आहे. आणि आत्तापर्यंत मी काम करण्यामागं खरंच ही गोष्ट खूप मोलाची आणि खूप महत्त्वाची आहे की माझ्या पाठीमागं माझे मिस्टर ठामपणे उभे होते आणि ती गोष्ट कायम माझ्याबरोबर राहणार आहे. आणि अशीच आता मी पुढं माझी ग्रोथ लेवल पण चांगल्या पद्धतीनं मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ह्या गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या. आणि गुरुवारी ना सकाळी 100 डॉलर क्रॉस झाले आणि म्हणजे बऱ्याचच पुढं गेलं ते. आणि त्या दिवशी म्हणजे अगदी अंथरुणातून जाग आल्यानंतरच मला ना पहिल्यांदा आपण कसं बघा म्हणजे मी तर पहिल्यांदा उठल्यानंतर देवाला नमस्कार असंच आपण झोपून उठल्या ठिकाणीच करतो. आणि त्यानंतरची दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे म्हणजे माझ्यासाठी म्हटलं तर पहिल्यांदा देवाला नमस्कार करायचा, दुसऱ्यांदा मिस्टरांचा फोटो बघायचा, काही फोटोज बघायचे आणि त्यानंतर मग YT studio check करायचं. हे माझं नित्य नियमाचं ठरलेली गोष्ट आहे. रात्री झोपताना आणि सकाळी उठल्या उठल्या ह्या गोष्टी कधीच म्हणजे चुकत नाहीत. आणि मी त्या दिवशी ना गुरुवारी माझं हे झालं रुटीन की देवाला नमस्कार केला, फोटो बघितले आणि त्यानंतर मी यूट्यूब स्टुडिओ ओपन केला. म्हणजे अंथरुणातून उठायच्या अगोदरची ही माझी 3 कामं असतात. तर मी ना बघितलं तर 100 डॉलर क्रॉस झालेले. इतकं भारी वाटलं, इतकं इतकं भारी वाटलं ना की देवाला मी तिथंच मस्तपैकी ना असं ज्या ठिकाणी म्हणजे झोपून उठलेल्या ठिकाणीच नमस्कार केला, अगदी साष्टांग नमस्कार केला मनोभावे. आणि माझी इच्छा खरोखर पूर्ण झालेली. मी जे कष्ट घेतलेले तर त्याचं चीज झालेलं. आणि त्यानंतर मग मी माझ्या सगळ्या ज्या काही सकाळचं आपलं रुटीन असतं, आंघोळ हे ते सगळं आवरलं आणि चहा पिला आणि चहाचा कप बाजूला ठेवला. आणि असंच मनात आलं, मी माझ्या जो जवळचा अगदी मैत्री ग्रुप आहे तर त्या ग्रुपला मी ही गोष्ट शेअर केली. आणि शेअर करत असतानाच ना की म्हणजे मी माझे डॉलर कंप्लीट झाले हा मेसेज केला. सकाळी 6 वाजलेले त्यावेळी बरं का. आणि त्यानंतर मी टाईप करायला घेतला मेसेज आणि एवढा मेसेज टाईप केला माझ्या हातात माझ्या नकळतच हा मेसेज एवढा टाईप केला गेला आहे. आणि तो मेसेज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. आत्ता माझ्याकडे हा मोबाईल आहे, मी मोबाईलमध्ये <laughs> म्हणजे ना फॉरवर्ड करून पण घेतला आहे, तर तुम्हाला मी मेसेज वाचून पण दाखवते.
त्या मेसेजचं टायटलच मी दिले थोडक्यात. आणि काही माझ्या ज्या भावभावना आहेत ना, तर ह्या मेसेजद्वारे तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. आता मी मेसेज वाचून दाखवते, तुम्ही ऐका. हां, थोडक्यात टायटलच दिले मी थोडक्यात. थोडक्यात लहानपणापासून काही करावं, आपण काही करू शकतो पुढं जाऊन, असं कोणतंच मोटिवेशन मिळालेलं नव्हतं. आणि त्याचबरोबर पुढे जाऊन मोठे झाल्यावर सुद्धा कधी असं वाटलं नाही की मी पण काहीतरी करू शकते. पण वयाची 25शी संपली आणि वाटायला लागलं, अरे आपण आयुष्यात काहीच नाही केलं. फक्त घर, आपली जबाबदारी, मुलं सांभाळणं, मिस्टरांचं करणं, घरातल्या लोकांसाठी हे सगळं तर सगळेच जण करत असतात, आपण पण सगळं हे केलं. पण त्या व्यतिरिक्त आपण अशी स्वतःची कुठं ओळख निर्माण केली. मग मी शोधायला सुरुवात केली, मला करण्यायोग्य काय काय आहे. बऱ्याच गोष्टी करून पण बघितल्या त्यानंतर, पण प्रत्येकामध्ये अपयश आलं. यूट्यूब चालू करायच्या अगोदरची गोष्ट आहे ही. प्रत्येक वेळी खचून न जाता मी पुन्हा नवीन मार्ग शोधत राहायचे, नवीन मार्ग शोधायचे. घरची परिस्थिती खूप चांगली होती, पण मला माझं स्वतःचं अस्तित्व पाहिजे होतं. स्वतःचं अस्तित्व काहीतरी असावं असं कुठंतरी वाटत होतं. वेळोवेळी ग्रुपमध्ये हे जाणवून दिलं जायचं. कालांतराने मुलं मोठी होत गेली, आपापल्या शिक्षणांमध्ये व्यस्त झाली. तेव्हा माझ्याकडे खूप वेळ होता. आता काय करायचे हा प्रश्न मला सारखा भेडसावत होता. माझं मन खूप खजील व्हायचं, कारण त्यावेळी माझ्याकडे खूप वेळ होता. खूप म्हणजे खूप वेळ होता. किती सकाळची कामं पटपट आवरली की दिवसभर रिकामं असायचं. पुढं काय करायचं आपण, ह्या दिवसभराच्या वेळाचं काय करायचं? मग असं मन खजील व्हायचं. माझ्याच बरोबरीच्या बऱ्याच मैत्रिणी त्यांनी त्यांचे स्वतःचे अस्तित्व निर्माण केले होते. मी प्रत्येक वेळी विचार करायचे, आज नाही तर उद्या मी सुद्धा काहीतरी करणार, पण करणार काय? माझ्या पुढं प्रश्नचिन्हांचं जाळं विणलेलं असायचं. माझ्या योग्य काहीच काम मला योग्यच वाटत नव्हतं. बऱ्याच वेळा मी ट्युशन घ्यायचं सुद्धा ठरवलं, पण मला कोणाची बांधिलकी सुद्धा नको होती. कारण एकत्र कुटुंब असल्यामुळं ना आपण एकत्र कुटुंबामध्ये असे वैयक्तिक काही निर्णय नाही घेऊ शकत आणि आमच्या घरात ते चालणारं पण नव्हतं. त्यामुळं मला असे सतत प्रश्न पडायचे. आणि असं करत करत माझ्या वयाची 40 वर्ष कधी पूर्ण झाली हे मला पण समजलं नाही. आपण स्वतः कमवत नसलो ना की आपल्याला कोणत्याही गोष्टीची आस नसते किंवा कोणाकडून अपेक्षासुद्धा नसते. एक स्वाभिमानी स्वभाव असतो ना, तर त्या टाईपचा एक म्हणजे माझा स्वभाव आहे की मला असं जास्त कुणाकडून काही असं मागायला वगैरे आवडत नाही.
आणि असं वाटतं की आपली कपॅसिटी असून सुद्धा आपण काही केलं नाही, ही एक गोष्ट सारखी अशी डाचत राहायची. आणि काही काही वेळेला एक दोघींकडनं ना असं मला डिवचलं सुद्धा गेलेलं की म्हणजे ना एक असं छोटंसं एक कार्यक्रम होता, एक मी इथं घटना सांगेन की एक छोटासा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला आम्ही ना बऱ्याच सगळ्या लेडीज गेलेलो, बऱ्याच जणी असे 10-15 जणी. आणि ज्या स्पॉटला जायचं होतं तिथं आम्हाला रिक्षा करून आम्ही गेलेलो, कारण बऱ्याच जणींच्या गाड्या पण होत्या आणि तेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती. मग आम्ही अशा 15-16 जणी रिक्षा करून गेलेलो. मला वाटते 4-5 रिक्षा तरी झाल्या असतील. आणि मी ज्या रिक्षामध्ये बसले ना त्या रिक्षामध्ये माझ्या जोडीच्या एक दोघी होत्या, त्या पण अशा काही करत नव्हत्या, गृहिणी होत्या. आणि त्यामधली एक जी होती ना तर ती स्वतः कमवत होती. पण तिथं रिक्षाचं भाडं तेव्हा किती, 10 रुपये, मिनिमम 10 रुपये, अगदी 1 किलोमीटर जरी गेलं तर 10 ते 15 रुपये एका व्यक्तीसाठी. आणि तेव्हा आम्ही जाताना आणि येताना ज्यावेळी रिक्षाचे पैसे द्यायची वेळ येते ना तर त्यावेळी प्रत्येकीने पर्स उघडले तर त्या ज्या लेडीज होत्या ना तर त्यांनी काय म्हटलं की तुम्ही नका देऊ, तुम्ही नका देऊ, मी देते कारण मी कमवते. आणि ते माझ्या डोक्यात इतकं प्रकर्षानं असं ना असं झटका लागल्यासारखी ती गोष्ट मला अशी माझ्या अजून पण डोक्यातनं ती गोष्ट गेली नाही की तुम्ही कमवत नाही ही गोष्ट ना त्या लेडीजने म्हणजे आम्हाला दोघी तिघींना अशी ती जाणवून दिली. आणि त्यांना माहीत नाही किती फरक पडला किंवा नाही, पण मला खूप फरक पडला त्या गोष्टीचा. आणि ती गोष्ट माझ्या अजूनही डोक्यात आहे. मला वाटते जवळजवळ आता 10-15 वर्ष तरी होत झाली असतील, त्या 15 तरी वर्ष नेट झाली असतील, पण ती गोष्ट माझ्या डोक्यातनं गेलीच नाही. आणि ज्या ज्या वेळी त्या व्यक्तीला मी बघायचे ना तर त्यावेळी मला ती गोष्ट प्रकर्षानं जाणवायची. फक्त 15 रुपयाचा प्रश्न होता, पण तरीसुद्धा तुम्ही कमवत नाही, तुम्ही नका देऊ भाडं, मी देते, ही गोष्ट इतकी मनाला लागून गेलेली ना माझ्या. तेव्हा मला असं वाटलं होतं खरंच यार आपण काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे असं कुणी पण म्हणतंय कसं काय, आपण म्हणजे असं नाही आहे की ते 10-15 रुपये देऊ शकत नाही, असं अजिबातच नाही. पण ही गोष्ट माझ्या मनाला ती प्रकर्षानं अशी ना अशी घासून गेलेली आणि ती माझ्या गोष्ट लक्षात राहिलेली. आणि मग अशा बऱ्याच अशा कधी कधी गोष्टी होत गेल्या आणि त्या गोष्टी माझ्या अशा मनात साचत गेलेल्या. बरं असो, हा एक मी किस्सा सांगितला इथं. मला कोणाची बांधिलकी नको होती आणि असं करत करत माझ्या वयाची 40 वर्ष कधी संपली हे मला सुद्धा कळलं नाही. आपण स्वतःसाठी कमवत नसलो ना की आपल्याला कोणत्याही गोष्टीची आस नसते. माझी पण मानसिकता तशीच होती, म्हणजे कोणाकडं जास्त काही मागायचं नाही, आपण कमवत नाही तर दुसऱ्यांना जास्त आपण त्रास द्यायचा नाही, ही एक मानसिकता. प्रत्येक वेळी मला असं वाटायचं आपण जे काही करतोय त्यामध्ये आपल्याला अपयशच येते, असं का बरं होत असेल? मग मी मनातल्या मनात समजूत घालायचे माझ्या स्वतःच्या मनालाच, अगं तुझ्यासाठी देवाने अजून काहीतरी चांगलं ठेवलं असेल. आणि मग मी विचार करत राहायचे, सतत विचार करत राहायचे. त्यानंतर मला यूट्यूबसारखा प्लॅटफॉर्म मिळाला, खूप नवीन, सगळ्यांपेक्षा खूप वेगळा, सगळ्यांपेक्षा खूप वेगळा, काहीतरी वेगळेपण असणारा. या क्षेत्रामध्ये आमच्या तरी आसपास ओळखीमध्ये, पै पाहुण्यांमध्ये कोणीही नव्हते. मी या क्षेत्राची निवड केली. काहीच माहिती नाही, ना पुढं ना मागं, आगे नाही पिछे नाही, काहीच माहिती नाही, तरी पण मी या क्षेत्राची निवड केली, कारण मला एक हे क्षेत्र युनिक वाटलं. ठरवलं यामध्ये आपण पाऊल ठेवायचं. आत्तापर्यंत एवढं सगळं केलेलं आहे, आता हे फक्त एकदा आणि शेवटचं, ह्याच्या पुढं काहीच करून बघायचं नाही. जमलं तर ठीक, नाही जमलं तर आपण काहीच करू शकत नाही म्हणायचं आणि गप्प बसायचं. ठरवून टाकलं, शून्यापासून प्रवास सुरू केला. काहीच माहिती नव्हतं, कोणाला विचारावं तर सगळे या क्षेत्रामध्ये अनाडी, कोणाला या क्षेत्राबद्दल काही गम भन पण माहिती नव्हतं. घरातल्यांचा विरोध नव्हता, पण तशी साथही नव्हती. मला विरोध पण कोणी केला नाही. मिस्टरांनी सांगितलं की तुला जर जमत असेल तर तू कर, दिवसभर तुला रिकामा असते, तू सर्च कर, माहिती गोळा कर, आणि तू जर माहिती गोळा तू जर करायचं हे म्हणतेस ना तर हे नक्कीच चांगलं असणार आहे. त्यामुळे मी विरोध तर तुला करणार नाही, तू ह्यामधली सगळी माहिती इत्थंभूत गोळा कर, तुला वेळ भरपूर असतो, तुला फोन देतो, <laughs> तुला जे काय करायचं आहे ते तुझं तू कर, मला वेळ नसतो. म्हणजे हे त्यांनी मला सांगून टाकले की तू करू शकतेस. मग मी खुश की मला परवानगी मिळाली की बाबा या यूट्यूब ह्या क्षेत्रामध्ये मी काहीतरी करायला मला चान्स मिळाला, मला परवानगी मिळाली, ह्या गोष्टीनंच मी खरंच खूप खुश झाले. तेव्हा माझ्याकडे माझा स्वतःचा मोबाईलसुद्धा नव्हता. अशा परिस्थितीमध्ये मी यूट्यूबवरचा प्रवास चालू केला मिस्टरांच्या जुन्या मोबाईलवरून. म्हणजे माझी त्यावेळी मेंटॅलिटी अशी होती की ते मोबाईल तुला नवीन घेऊया असं पण म्हणत होते, पण माझं असं की मी अजून एक पण रुपया कमवत नाही, मग मला नवीन मोबाईल कशाला, नको नको, मला त्यापेक्षा तुम्हाला नवीन मोबाईल घ्या आणि तुमचा मोबाईल मला जुना द्या, अशी माझी मेंटॅलिटी. आणि मी त्यांना अक्षरशः ना नवीन मोबाईल घ्यायला लावला आणि त्यांचा जो जुना मोबाईल होता तो मी वापरला. मला काहीतरी करायचं आहे, मला माझा एक रुपया मिळवायचा आहे, ही माझी जिद्द होती. हा शोध इथे संपला आणि आत्ता माझं शून्यापासून 100 डॉलरपर्यंतचं पहिलं पेमेंट झालंय, एवढंच म्हणेन मी. अगदी ना मी एक रुपया म्हणजे आपल्या इंडियन रुपीजमधला एक रुपया कमवायचं, मी डॉलरची स्वप्न पण कधी बघितली नव्हती की मी कधीतरी डॉलरमध्ये कमवेन, आणि ते खरंच शक्य झाले. आणि ते एक म्हणजे स्वप्न माझं नव्हतं ते, पण तरीसुद्धा मी एक रुपया कमवायचं हे माझं स्वप्न होतं, पण मी डॉलरमध्ये 100 डॉलर कमवण्यामध्ये यशस्वी झाले.
आणि या गोष्टीने मी खरंच खूप खुश आहे. आणि मी नंतर त्या मेसेजमध्ये काय लिहिले ते म्हणजे तसंच वाचून दाखवायला लागले बरं का. Really friends, I am very happy. आजपर्यंत केलेल्या माझ्या कष्टाचं चीज झालं. खूप जणांनी नावं ठेवलं, खूप जणांनी नावं ठेवलं, पण त्यांना न जुमानता किंवा त्यांना कोणतंही प्रत्युत्तर न देता मी माझं काम करत राहिले अगदी निर्भीडपणे, कारण मला करायचं आहे. आणि आज त्याचं पहिलं फळ मला मिळालं. म्हणजे ना अजून एक मी मैत्रिणींना पण माझ्या मेसेज केलेला, मैत्रिणींनो किंवा यूट्यूबवरच्या सुद्धा मैत्रिणी आहेत त्यांना सगळ्यांनाच हा मेसेज आहे सार्वजनिक. मैत्रिणींनो, तुमच्याबरोबर मनातलं बोलावंसं वाटलं म्हणून हा शब्द प्रपंच. वेळोवेळी तुम्ही दिलेल्या प्रतिसादासाठी तुमचे सुद्धा सर्वांचे म्हणजे आभार मानण्यापेक्षा ना तुमचं पण सर्वांचं अभिनंदन माझ्याबरोबर. माझं आता बोलताना थोडंसं ततपप व्हायला लागले, कारण जर ना तुमची सगळ्यांची साथ नसती तर मी हा शून्यापासूनचा 100 डॉलरपर्यंतचा जो प्रवास आहे तो एकटीनं नाहीच करू शकले असते, म्हणजे करू शकलेच नसते. वेळोवेळी तुम्ही केलेल्या कमेंट्स असू देत किंवा मी दिलेले रिप्लाय असू देत, त्यातनं एक कुठंतरी संवाद साधला गेला, कुठंतरी सांगड बसली गेली चांगल्या पद्धतीनं, एक कनेक्टिव्हिटी निर्माण झाली आणि हा प्रवास छान सुखकर होण्यासाठी मदत झाली. माझ्या या 4 वर्षाच्या जर्नीमध्ये खूप खाचखळगे आले, खूप वेळा चॅनल म्हणजे बंद पडायचा तेवढा राहिला होता, पण मी कधी निर्णय नाही घेतला की मला चॅनल बंद करायचं आहे. ही एक पॉझिटिव्ह गोष्ट माझ्यामध्ये खूप जास्त होती की किती खाचखळगे आले, किती अडचणी आल्या, भले चॅनल अगदी 6-6, 7-7, 8-8 महिने माझा बंद राहिला ह्या 4 वर्षाच्या टप्प्यामध्ये, तरीसुद्धा मी कुठंही माझ्या डोक्यात असा विचार आला नाही की मला चॅनल बंद करायचं आहे किंवा माझ्याच्याने हे होणार नाही. त्या सगळ्या गोष्टींमधनं मी उठून पुन्हा चालू लागले. परत मी डिमोटिवेट व्हायचे, कधी कोणी काय म्हटलं तर तसं व्हायचं, असं व्हायचं. परत आणि मी नवीन जोमानं नवीन व्हिडिओ करायचे आणि पुन्हा चालू लागायचे. आणि ह्यामध्ये माझा एक लॉस झाला की जेव्हा माझा चॅनल व्यवस्थित चालू होता त्यावेळी मी कंटिन्यू व्हिडिओ न टाकल्यामुळं चॅनल बॅकला गेला आणि त्यामुळं डॉलर क्रिएट व्हायला सुद्धा खूप वेळ लागला. तर मला आता एवढंच सांगायचं आहे, जर तुमच्यापैकी मला ऐकणाऱ्यांपैकी कोण जर यूट्यूबवरती असेल तर तुम्ही कंटिन्यू जे व्हिडिओ टाकताय तर ते कंटिन्यू व्हिडिओ तसेच टाकत चला. मध्ये तुम्ही गॅप अजिबात घेऊ नका. गॅप घेतल्यानंतर ना चॅनल खूप मागं पडतो, खूप मागं म्हणजे व्ह्यूज येत नाहीत आणि परत अल्गोरिदममध्ये बसत नाही, ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळं जर यूट्यूब ह्या क्षेत्रामध्ये आहात तुम्ही तर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाका, रेग्युलर पोस्ट टाका, रेग्युलर काही ना काही ॲक्टिव्हिटी करत राहा. ह्या गोष्टी माझ्याकडनं खूप म्हणजे खूप प्रमाणात चुकलेल्या आणि त्यामुळं मला इतका वेळ लागला आहे हा.
जरी वेळ लागला तरीसुद्धा मी हॅप्पी आहे, कारण मला माझा स्वतःचा 1 रुपया कमवायचा होता आणि मी चक्क 100 डॉलर कमवलेत ह्यावरती. म्हणजे वेळ लागू दे, वेळेचं काय, आता मी आजपर्यंत 40-45 वर्षापर्यंत मी तसं माझ्या स्वतःच्या कमाईचं काहीच केलं नव्हतं. मग 4 वर्षामध्ये मॉनिटाईज करून चॅनल परत ते मिळवेपर्यंत म्हणजे ठीक आहे. आता इथून पुढं माझी जर्नी ही छान अशी चालू असणार आहे. तुम्ही प्रतिसाद द्या, भरभरून व्हिडिओ तुम्ही शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब रेशो खूप कमी आहे, ॲनालिटिक्समध्ये समजतं. सबस्क्राईब म्हणजे व्ह्यूज येतात, व्ह्युअर्स बघतात, पण सबस्क्राईब करत नाहीत. म्हणजे ते बघण्याच्या नादात करत नसतील किंवा काय असं होत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. आणि नवीन असाल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक पण करा, कमेंट करा, छान जेन्युइन कमेंट करा. माझ्या काही गोष्टी चुकत असतील तर त्यासुद्धा मला सांगा की राजश्री तुझं इथं चुकतंय. आणि चॅनलवरती खूप वेगवेगळ्या वयोगटामधला ऑडियन्स आहे, अगदी 15-16 वर्षापासून ते अगदी 65-70 वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत पण आहेत आपले व्ह्युअर्स. त्यामुळे सगळ्या कॅटेगरीतले आहेत, म्हणजे अगदी टीनेजपासून ते वयोवृद्धांपर्यंत आहेत. त्यामुळं सगळ्या प्रकारचे आपला ऑडियन्स आहे आणि वेगवेगळा कंटेंट आपल्या चॅनलवरती असतो. खूप छान असा कंटेंट मी आणायचा प्रयत्न करते. व्लॉगिंग आहे, त्यामुळं घरचे व्हिडिओ भरपूर असतात. कधी मी बाहेर जास्त नाही होत जाणं, पण कधी बाहेर गेले, कुठं आउटिंगला गेले किंवा कुठं एखादी ट्रीप असेल, 1 डे असू दे, 2 डे असू दे, 3 डे असू दे, असं काही जे असेल ते माझे लाईफस्टाईलप्रमाणे जसे मला जमतील त्या पद्धतीने मी व्हिडिओ करत असते. आणि तुम्ही नक्की बघत चला व्हिडिओ. वेळोवेळी मला सूचना पण द्यायला अजिबात तुम्ही ना म्हणजे मागं पडू नका. मला काही चुकत असेल तर ते तुम्ही अगदी हक्काने सांगू शकताय, जेणेकरून मला त्या चुकांमधून काहीतरी शिकण्यासाठी संधी मिळू शकते. तर हे एवढं सगळं मला माझ्या मनातलं बोलायचं होतं. माझ्या मनातले जे काय गोष्टी होत्या त्या मला सगळ्या बोलायच्या होत्या तुमच्याबरोबर. त्यामुळे म्हटलं चला हा व्हिडिओ आपण करूया. मी असंच ना वाचून जरी दाखवलं असतं तरी ते म्हणजे दुसरा व्हिडिओ रन करून दाखवलं असतं तर ते एवढं इफेक्टिव्ह वाटलं नसतं. म्हणून म्हटलं चला समोरासमोर असा ना मस्त असा व्हिडिओ करूया. आणि आज मला खरंच खूप छान हलकं मस्त वाटते, कारण मी आलेले या प्लॅटफॉर्मवरती मला 1 रुपया कमवायचा आहे. खरंच मला वाटलं नव्हतं की, म्हणजे वाटलं नव्हतं असं नाही आहे, पण कारण ना हे कसं एकतर हे इंडियामधलं नाही आहे यूट्यूब, अमेरिकेतलं आहे. आणि मी स्वप्न बघायची की मला 1 रुपया म्हणजे मी कसे कमवीन. आणि एकतर मी अशा प्लॅटफॉर्मवरती आले की जिथं डॉलरमध्ये पैसे क्रिएट होतात. ही सगळी जर्नी खूप म्हणजे छान होती आणि तुमच्याबरोबर शेअर करायलाच पाहिजे होती, त्यामुळे मी ही जर्नी शेअर केली. तुम्हाला कशी वाटली ही जर्नी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. धन्यवाद.